अनंत कोटी ब्रह्मानायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, अखिल विश्वाची जननी जगन्माता आई तुळजाभवानी माता यांच्या चरणी त्रिवार मुजरा. श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ, आई भवानीचा ज्वलंत इतिहास, त्यातही आई भवानीचं भवानी हे नाव आपल्या मुखी जरी आलं तरी आपणास शरीरात एक शक्ती जागृत होते. या शक्तीच्या माध्यमातून या भारतीय इतिहासात अनेक वीरांनी वीरांगनांनी जीवाची शर्त केली, पराक्रम केला आणि या पराक्रमाच्या माध्यमातून आज आपण जे स्वातंत्र्य अनुभवतो आहे त्या स्वातंत्र्याचा दीप पेटविला. ही भवानी कविता तुम्हासमोर सादर करताना त्यात महिषासूर मर्दिनी म्हणून तिची जी ख्याती झाली त्यात महिषासुराचा वध आई भगवतीने करविला आणि या महिषासुराच्या वध करून धर्माची स्थापना आई भगवतीने या पृथ्वीवर केली. तिन्ही लोकांना स्वातंत्र्याची दीप त्या ठिकाणी पेटविला आणि या जगात सुखशांती पसरेल म्हणून आई भगवतीने वचन सुद्धा दिलं की यापुढेही जगावर जे काही काही संकट येईल तेव्हा तेव्हा मी अवतार घेऊन या जगात दीनदुबळ्या लोकांचं, संतांचं, साधूंचं, देवांचं रक्षण या ठिकाणी करेल आणि त्यांना अधिकार प्राप्त हे करून देईल. तसेच या कवितेमध्ये या जगात वावरत असलेल्या स्त्रिया आई भवानीचं रूप आहेत हे पटवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि त्यांच्या अंगात भवानी संचारेल आणि त्यांना स्व शक्तीची जाणीव होईल असा प्रयत्न सुद्धा मी या ठिकाणी केलेला आहे. काव्याचं नाव आहे भवानी. आता आम्ही तुम्हासमोर सादर करत आहोत. आदिशक्ती तू, रणचंडी तू, धर्माची रणरागिणी तू, घेऊन रूपे अनक भवानी धर्मरक्षी येसी तू. माताला असे मत्त महिषासुर देवांच्या देही प्रगटली तू, बांधुनी संग्राम करुणी संहार सत्य धर्मास रक्षित. देव त्रिदेव म्हणती अशक्य त्यावेळी त्यांना आठवसी तू, देऊन वचन येते तू धावून अखिल विश्वाची माय भवानी तू. शिवरायांची भवानी बनूनी तांडव करशी रणरंगी तू, संहार करुणी अधर्माचा स्वराज्याची जिजाऊ झाली तू. अभय देणारी तू भवानी का केलं आम्हास दूर तू, पुन्हा होऊन काली रणचंडी आम्हा दे लढण्याची शक्ती तू.
या युगी सुद्धा अनेक मत्त महिषासुर का स्त्रीत्वाची मर्यादा घेतली तू, जाणूनी स्वतः करुणी संहार हो महिषासुर मर्दनी तू. लिहितो कवी शेखर बोलिते तू, अशी माझी माय जगदंबा तू, उठून करतो मी तुला प्रणाम, साऱ्या विश्वाची माय भवानी तू, साऱ्या विश्वाची माय भवानी तू, साऱ्या विश्वाची माय भवानी तू. श्री स्वामी समर्थ.